तर आता उन्हाळा संपला आहे, पण उन्हाळ्यामध्ये ना आपण मुगवड्या बनवतो, म्हणजे आमच्या विदर्भात मुगाच्या वड्या बनवल्या जातात. ही सालाची जी मूगडाळ असते ना त्याच्या बनतात. ह्याची भाजी तुम्ही बघू शकता किती मस्त झालेली आहे. तर जेव्हा ना पावसाळ्यामध्ये जेव्हा भाज्या मिळत नाहीत, भाज्यांचं प्रमाण कमी होतं किंवा आपल्याकडे करायला काही नसतं, तेव्हा आम्ही ह्या अशा मुगवड्या बनवत असतो. आता प्रत्येक भागात ना प्रत्येक जागी बनवण्याच्या पद्धती वेगवेगळ्या आहेत. कोणी याला सांडगेसुद्धा म्हणतात, कोणी मुगोड्या म्हणतात, कोणी moong wadi म्हणतात, अशा भरपूर याच्या नावं आहेत. आम्ही याला मुगवडीच म्हणतो. सांडगे आमचे ते वेगळे असतात, ह्याला आम्ही सांडगे म्हणत नाही, कारण सांडग्याची रेसिपी वेगळी आहे, ती मी तुम्हाला नक्की दाखवेल आता हिवाळ्यामध्ये. तर आता ना आपण हे मुगाच्या डाळीच्या वड्या कशा बनवायच्या मी एकदम सिम्पलमध्ये दाखवणार आहे. याच्यात फार काही वाटण किंवा खूप असा मसाला वगैरे काही करणार नाही. एकदम सिम्पल आणि झटपट रेसिपी कशी बनते ते दाखवणार आहे. त्याच्यासाठी ना मी इथे मुगवड्या घेतल्या आहे, कांदा बारीक चॉप करून घेतला आहे, गोडलिंब घेतला आहे आणि चिंचेचा कोळ घेतला आहे आणि थोडीशी एक चमचा कणिक भाजून घेतलेली आहे लालसर होईस्तोवर. आता तुम्हाला हवी असेल तर तुम्ही ही मसालेदार पण बनवू शकता, म्हणजे की खोबरं कांद्याचं वाटण लावून वगैरे सुद्धा बनवू शकता. पण आमच्याकडे ना ही भाजी अशीच सिम्पल खूप छान लागते आणि अशीच बनते. इवन तुम्ही मुलांना टिफिनसाठी सुद्धा ही भाजी देऊ शकता, इतकी मस्त बनते ही भाजी आणि मुलांनाही आवडते. तर करायचं काय आहे ना, पहिले तेल घ्यायचं, तेलामध्ये मोहरी, हिंग, गोडलिंब, गोडलिंब ना हातानेच असं तोडून घ्यायचा पानं आणि मग तेलात घालायचा. जरासं ते तडतडायला लागल्यानंतर मग त्यात कांदा घालायचा. कांदा जरासा गुलाबी होईस तर आपल्याला छान परतवून घ्यायचा आहे, घाई नाही करायची त्याच्यासाठी, त्याला छान थोडंसं गुलाबी होऊ द्यायचा. आता याच्यामध्ये ना मी एक चमचा कणिक घेतली. आता कणिक जी आहे ना ती तव्यावर किंवा कढईमध्ये तुम्ही कशातही हलकी म्हणजे गुलाबी किंवा लालसर होईस तर आपल्याला भाजून घ्यायची आहे. तेल वगैरे काही घालायचं नाही, मंद आचेवर भाजून घ्यायची छान गुलाबी होईस्तोवर. आता ना याच्यामध्ये मी मुगवड्या घातलेल्या आहे. या मुगवड्यासुद्धा आपल्याला तेलामध्ये जरा चार पाच मिनटं किंवा तीन चार मिनटं परतवून घ्यायचं आहे. तेलामध्ये छान परतवून झालं ना की याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालायची. आलं लसणाची पेस्ट करून घ्यायची आणि ते मी साईडला गरम पाणी घेतलं आहे. मुगवड्या करताना ना पाणी नेहमी गरम वापरा, थंड पाणी याच्यात वापरायचं नाही, त्याने तेल पण सुटणार नाही आणि वड्या गचका पण होऊ शकतो. आता इथे आपण धने जिरे पूड घेतलं आहे, काळा मसाला, तिखट आणि हळद घेतलेली आहे. हे असे थोडंसं तेलामध्ये घालून घ्यायचं आणि ह्याला ना असं परतवून घ्यायचं आहे. आता ह्या मुगवड्यांना आपल्याला चांगल्या परतवून घ्यायच्या आहे तेलामध्ये, मसाल्यामध्ये. आधीच पाणी घालायची घाई नाही करायची. आता हे जरासं ड्राय झालं आहे, खूप सुक्कं वाटत आहे, म्हणून आपण याच्यामध्ये दोन पळी गरम पाणी घालतो आहे. आधीच आपल्याला सगळं गरम पाणी टाकून घ्यायचं नाही आहे. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून वड्यांना मसाला चांगला लागला पाहिजे आणि ते लागतही होतं खालून, तसं नको व्हायला, तर म्हणून मी त्यात थोडंसं दोन पळी पाणी घातलं आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल ना तर सबस्क्राईब तेवढं नक्की करून घ्या आणि व्हिडिओ पूर्ण बघून लाईक नक्की करा. आता आपण याच्यामध्ये घालणार गरम पाणी घालायचं आहे आणि आता आपल्याला या वड्या शिजवून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये पहिलेच खूप पाणी नाही घालायचं आहे. इथे मी पहिले एक अर्धा एक कप पाणी घातलेलं आहे.
एक कप पाणी घातल्यानंतर ना आता वाफेवर ठेवून ह्याला शिजवून घ्यायचं आपल्याला. एक दोन ते तीन मिनटं ठेवून झालं, वाफ काढून झाली, एक याच्यात घालायचं आपल्याला चिंचेचा कोळ आणि एकदम थोडासा गूळ. आता तुम्ही गूळ खात नसाल ना, गूळ नाही घातला तरी चालतो. आपण याच्यात टोमॅटोचा यूज करणार नाही आहोत ना, म्हणून आपण चिंचेचा कोळ घालतो, त्याने चव खूप छान येते भाजीची. आता ह्याला छान वाफ काढून घ्यायची. आपल्या वड्या पण छान शिजल्या आहे, रस्स्याची कन्सिस्टन्सी पण छान झालेली आहे. रस्सा ना जसं थंड होईल तो अजून घट्ट होत जाईल आहे, त्यामुळे आधीच रस्सा पातळ नाही करायचा. जर तुम्हाला शिजवताना जर असं वाटत असेल की वड्या शिजल्या नाही आहे आणि रस्सा घट्ट होतोय तर तुम्ही थोडंसं गरम पाणी अजून घालू शकता. आता आपली ही भाजी शिजलेली आहे, गॅस करायचा बंद. एक दोन ते तीन मिनटं ह्याला वाफेवरच ठेवायचं, म्हणजे की झाकण ठेवूनच ठेवून द्यायचं. आणि अशी ही मस्त अशी आपली भाजी बनवून तयार. तुम्ही बघू शकता किती झटपट झाली आणि याच्यात आपण काही तामझाम केलं नाही, काही जास्त वाटण केलं नाही. सो रेसिपी नक्की ट्राय करून बघा.